नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, निवडून येणाऱ्या कुठल्याही राजकीय नेत्याची खरी ताकद ही कशात असते तर नेत्याला मिळणाऱ्या मताधिक्यामध्ये ती ताकद असते. कुणाला किती मताधिक्य मिळालं निवडणुकीमध्ये यावरच साधारण राजकारणामध्ये त्यांच्या लोकप्रियतेचं मूल्यमापन हे होत असतं. काल झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण बारकाईनं बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांचं मताधिक्य हे मोठ्या प्रमाणावर घसरलेलं आहे. सुमारे 11-12 हजार मताधिक्यानं ते निवडून आलेले आहेत आणि त्याच्यानंतर एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये Jayant Patil हे नाव वेगळ्या वेगळ्या कारणानं चर्चेत राहिलेलं आहे. आणि आता पुन्हा भारतीय जनता पक्षाचे आमदार आणि फायरब्रँड नेते Gopichand Padalkar यांच्या निशाण्यावर सध्या Jayant Patil आलेले आहेत. गेले 2 दिवस आपण बघतोय Jayant Patil यांच्या विरोधामध्ये Gopichand Padalkar यांनी टोकाची टीका केलेली आहे. Gopichand Padalkar हे राजकारणात आल्यापासून आपल्या परखड आणि धाडसी विधानामुळं राज्याच्या राजकारणामध्ये नेहमी चर्चेत राहिलेले आहेत. सुरुवातीच्या काळात शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला Gopichand Padalkar यांनी अंगावर घेतलेलं होतं. राज्याच्या ग्रामीण भागात गावगाड्यामध्ये राजकारणाचा जो बाज आहे तो बाजच बदलला पाहिजे यासाठी Gopichand Padalkar यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या अगदी सुरुवातीपासून आवाज उठवायला सुरुवात केली. बहुजन समाजातल्या इतर घटकांना सुद्धा राजकारणात सन्मानाचं स्थान असलं पाहिजे, त्यांनी सुद्धा सत्तेच्या खुर्चीत बसलं पाहिजे, हा त्यांचा अधिकार आहे. काही विशिष्ट लोकांनीच त्यावर राज्य करावं असं नाही, अशी साधारण भूमिका ही आमदार पडळकर यांनी सुरुवातीपासून मांडली. सांगली जिल्ह्यातल्या आटपाडीसारख्या एका दुष्काळी तालुक्यातल्या छोट्याशा गावातून आलेल्या Gopichand Padalkar यांनी अल्पावधीमध्ये महाराष्ट्रात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. ते आटपाडी तालुक्यातले रहिवासी असले तरी सांगली जिल्ह्यातल्या जत विधानसभा मतदारसंघातून सध्या निवडून आलेले आहेत. त्यांचं मताधिक्यसुद्धा जवळजवळ 40,000च्या आसपास आहे. आज Gopichand Padalkar यांचा विषय घ्यायचं कारण असं आहे, कारण गेल्या 2 दिवसांपासून Jayant Patil यांच्यावर Gopichand Padalkar यांनी जोरदार टीका केलेली आहे, तोंडसुख घेतलेलं आहे. शरद पवार यांच्यानंतर Gopichand Padalkar यांच्या रडारवर Jayant Patil आलेले आहेत. Jayant Patil हे संघर्षाचं राजकारण करत नाहीत, मागून वार करतात असा घणाघाती आरोप हा पडळकर यांनी केलेला आहे. त्याचं कारण एका जमिनीच्या विषयावरून हे सगळं नाट्य रंगलेलं आहे आणि Gopichand Padalkar यांच्या मते या सगळ्या नाट्यामागं Jayant Patil आहेत आणि Jayant Patil समोरासमोर येऊन लढत नाहीत, त्यांना मागून वार करणं हे आवडतं असा आरोप आमदार पडळकर यांनी केलेला आहे. त्याचं कारण Jayant Patil गेल्या काही वर्षापासून त्यांचं एक वर्चस्व सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये राहिलेलं आहे. सांगली जिल्ह्यात एक काळ Jayant Patil नावाचा एक स्वतंत्र गट हा कार्यरत होता.
सांगली जिल्ह्याच्या राजकारणात त्यांनी स्वतःचा असा एक गट जिल्ह्यात निर्माण केलेला होता. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सत्ता काळामध्ये दिवंगत RR Patil आणि Jayant Patil हे दोन मोठे नेते सांगली जिल्ह्यातून राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून कार्यरत होते. मात्र RR Patil यांनी कधी सांगलीच्या स्थानिक राजकारणामध्ये सहभाग घेतला नाही. सांगलीच्या स्थानिक राजकारणामध्ये Jayant Patil यांचाच नेहमी सहभाग असायचा. आणि मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की त्यांनी एक आपला स्वतंत्र गटसुद्धा निर्माण केलेला होता. आज जर का सांगली जिल्ह्याच्या राजकारणाकडं आपण बघितलं तर इस्लामपूर, पलूस कडेगाव आणि तासगाव कवठे महांकाळ हे मतदारसंघ सोडले तर उर्वरित सर्व ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना पक्षाचे आमदार हे निवडून आलेले आहेत. स्वतः Jayant Patil यांचं मताधिक्यसुद्धा प्रचंड प्रमाणावर घसरलेलं आहे. काल झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आधीपासूनच Gopichand Padalkar आणि Jayant Patil यांच्यात एक शीतयुद्ध सुरू होतं. Gopichand Padalkar यांना या निवडणुकीमध्ये पाडण्यासाठी Jayant Patil यांनी जत विधानसभा मतदारसंघात फिल्डिंग लावलेली असा आरोप हा Gopichand Padalkar यांनी केलेला होता. त्याचा काही फायदा झाला नाही हा भाग वेगळा. उलट Gopichand Padalkar यांच्यापेक्षा कितीतरी कमी मताधिक्य हे जयंत पाटलांचं या निवडणुकीत दिसून आलं. त्यानंतर सुद्धा वेगळ्या वेगळ्या कारणानं जाहीर सभा असेल, माध्यमांमध्ये बोलताना असेल, Jayant Patil आणि पडळकर यांच्यात एकमेकांवर टोकाचे आरोप प्रत्यारोप हे करण्यात आलेले आहेत. अगदी परवा सांगली जिल्ह्यामध्ये ब्राह्मण समाजाच्या वतीनं निवडून आलेल्या सगळ्या आमदारांचा एक सत्कार करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्या सत्कार कार्यक्रमामध्ये सुद्धा Jayant Patil यांनी नाव न घेता Gopichand Padalkar यांच्यावर टीका केलेली होती आणि त्याच कार्यक्रमात Gopichand Padalkar यांनी सुद्धा टोकाची टीका ही Jayant Patil यांच्यावर केलेली होती. हे अगदी ताजं उदाहरण आहे. Jayant Patil यांना अगदी किरकोळ म्हणून Gopichand Padalkar यांनी तशी त्यांची दखल ही घेतलेली आहे. काल आपल्याला आठवत असेल की पडळकर बोलताना कधी काटकसर करत नाहीत, कारण शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यावर सुद्धा पडळकर यांनी तोंडसुख घेतलेलं आहे. अगदी बारामती विधानसभा मतदारसंघात अजित पवार यांच्या विरोधात Gopichand Padalkar यांनी सांगली जिल्ह्यातून उठून जाऊन बारामतीत जाऊन निवडणूक लढवलेली होती. त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला, त्यांचं डिपॉझिटसुद्धा राहिलं नाही, हा भाग वेगळा. पण बारामतीसारख्या शहरात जाऊन तिथं अजित पवार यांच्यावर टोकाची टीका करायची, निवडणूक लढवायची हे राजकारणामध्ये तितकं सहज आणि सोपं नाही. मात्र पडळकर यांनी हे शिवधनुष्य पेललेलं होतं.
त्यानंतर त्यांना भारतीय जनता पक्षानं विधान परिषदेवर संधी दिली आणि आता तर जत मतदारसंघात त्यांना तिकीट दिलेलं होतं आणि ते चांगल्या मताधिक्यानं निवडूनसुद्धा आलेले आहेत. त्यामुळं Gopichand Padalkar यांच्या रडारवर आता पवार झाले आणि पाटील आले असं साधारण चित्र हे सध्या निर्माण झालेलं आहे. त्याला स्थानिक राजकारणाची सुद्धा किनार आहे, कारण सांगली जिल्ह्यातले जे प्रस्थापित राजकारणी आहेत त्यामध्ये Jayant पाटलांचं राजकारण कुठंतरी मोडून काढायचं ही भूमिका ही Gopichand Padalkar आणि रयत शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आमदार सदाभाऊ खोत यांची आहे. या दोघांनी Jayant Patil यांच्या विरोधामध्ये आघाडी उघडलेली आहे. राज्याच्या राजकारणामध्ये एकंदरीतच Jayant Patil सध्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये नाराज आहेत आणि ते भारतीय जनता पक्षामध्ये किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करू शकतात अशी एक चर्चा एका बाजूने रंगत असताना दुसरीकडं भारतीय जनता पक्षाचेच आमदार Gopichand Padalkar हे Jayant Patil यांच्यावर तुटून पडलेले आहेत. राज्यात स्वतःची म्हणून संस्थानं उभी केलेली आहेत असे काही मोजके नेते आहेत, त्यामध्ये Jayant Patil यांचा समावेश होतो. कारण Jayant Patil यांनी इस्लामपूरमध्ये स्वतःचं एक प्रस्थ निर्माण केलेलं आहे. सहकारी संस्था असतील, शैक्षणिक संस्था असतील, बँक अशा संस्थांचं जाळं हे Jayant Patil यांचं आहे. अशा प्रस्थापित नेत्याविरोधात Gopichand Padalkar यांनी पुन्हा एकदा आघाडी उघडलेली आहे, जी आघाडी त्यांनी शरद पवार यांच्या विरोधामध्ये सुद्धा यापूर्वी उघडलेली होती आणि आता त्यांच्या रडारवर Jayant Patil आलेले आहेत. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.